महासभेची मान्यता नाही, अधिनियमात बंधनकारक नाही, अशा क्षेत्रसभांचा निव्वळ फोर्स नको, प्रत्यक्षात कामे करा, असे खडे बोल आढावा बैठकीत आयुक्त आणि नेत्या जयश्रीताई पाटील यांच्यासमोर संतप्त नगरसेवकांनी मांडले आहेत. वॉर्ड क्रमांक 5 मध्ये उपमहापौर गटाने घेतलेली क्षेत्रसभा चांगलीच अंगलट आली असून नगरसेवक काळा की गोरा हे पाहिले नसल्याचा आरोप नागरिक करत होते. मात्र अधिकारी आणि कर्मचारी नामानिरायच राहिले. क्षेत्रसभेमागील हेतू जरी चांगला असला तरी अधिकारी कामच करत नसतील तर करणार काय, अशी कैफियत मांडण्यात आली. काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी आयुक्तांना जाब विचारत फक्त आश्वासन नको, 8 दिवसात कामे सुरू करा, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे सुनावले आहे.
निवडणुकींना सामोरं जायचंय तर आणि क्षेत्रीय आता सभा घ्यायची तुम्ही परवानगी दिली आहे, त्यामुळे ते अनेक अडचणीत आलेत. तर कामच झाली नाही तर ते काय उत्तर देणार म्हणजे नागरिकांना? कारण प्रशासन असलं तर ते बदलतं, पण नगरसेवकांना सामोरं जायचंय, त्यामुळे त्यांची कामंही झालीच पाहिजेत. आणि आपला कुठलाही प्रश्न असू दे, रस्त्याचा असू दे, ड्रेनेजचा असू दे, किंवा बरेच प्रश्न आहेत म्हणजे LBTचा असू दे, आता ती लोक सुद्धा घरी येऊन सारखं माझ्या मागे लागतात की आमचं काय एकदा खटका मिटवा. तर आपण जे अभय योजनेअंतर्गत ज्यांनी पैसे भरलेत म्हणजे ह्यांच्या सांगण्यावरनं, तर त्यांच्या मागे न लागता ज्यांनी काहीच पैसे भरले नाहीयेत तर त्यांच्या मागे लागावं, त्यांना नोटिसा द्याव्या. आम्ही म्हणत नाहीये.